महाराष्ट्रभर जिल्हा परिषद शाळा वाचवण्याचा शासन प्रयत्न करत असताना इथं शिक्षक आणि शिक्षणाधिकारीच ही शाळा मोडीत काढण्याचा प्रयत्न करतायत काय असं ह्या नरसिंहपूरच्या जिल्हा परिषद शाळेचा बंद करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला या कारणावरून दिसून येत आहे. आज अ, वाळवे तालुक्यातील नरसिंहपूर गावच्या ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी ही अ, शाळा बंद करण्याचा आज निर्णय घेतला. शाळेला कुलूप घालण्याचा आज निर्णय घेतला होता. तो निर्णय का घेण्यात आला होता की आज अ, सरपंच असतील किंवा अ, त्यांचे सदस्य म्हणजे अध्यक्ष असतील, शाळा शाळा समिती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशासाठी त्यांनी शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आज आणि शाळेला कुलूप लावण्याचा का निर्णय घेतलाय. अ, काय विषय होता शाळेचा, तुम्ही का कुलूप लावण्याचा प्रयत्न तुम्ही आज केला होता?
गेली एक वर्ष झालं आम्ही मुलांच्या शिक्ष शिक्षणासाठी धडपडतोय. त्यांना चांगला गुणवत्तायुक्त शिक्षण मिळावं म्हणून वेळोवेळी शिक्षण अधिकारी असेल, सी ओ मॅडम असू दे, पंचायत समिती असू दे, वेळोवेळी वेळोवेळी तक्रार करीत आणि सबळ पुराव्यासहित आम्ही तक्रार करून आज अखेरपर्यंत कोणत्याही शिक्षकावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे शिक्षक आपला मनमानी कारभार शाळेत चालू ठेवत आहेत. त्यामुळे मुलांच्या आमच्या शैक्षणिक गुणवत्ता कमी झाल्या. त्यांना शिकवण्यापेक्षा बाकीचं उद्योग शाळेत जास्त प्रमाणात चालू चालू आहेत. त्यामुळे आम्ही सात तारखेला त्यांना निवेदन दिलं की तुमच्याकडे अजून दहा पंधरा दिवसाचा वेळ आहे, तुम्ही त्या कालावधीत काय ते जोशी शिक्षक असेल त्यांच्यावर काय तर कारवाई करा, जेणेकरून आमची मराठी शाळा टिकून राहील. येणारा शिक्षक असेल किंवा इतर शिक्षक असतील, चांगले शिक्षण आमच्या शाळेला मिळेल विद्यार्थ्यांना मिळेल. त्यामुळे आदर्श शि- विद्यार्थी आमच्या शाळेत तयार होतील. त्यांनी आत्तापर्यंत आत्तापर्यंत निवेदन देऊन पण अठरा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई केलेली नाही. आणि अजून आत्ता अकरा वाजले असेल, अजून कोणताही पंचायत समितीला अधिकारी असेल, शिक्षण समितीचे कोण सदस्य असेल, अजूनही शाळेत कोणीही आलेलं नाही. यावरूनच यावरूनच लक्षात येतंय की आपल्या जिल्हा परिषदला मराठी शाळा कितपत टिकवायची आहे.
आपल्यासोबत सरपंच मॅडम सुद्धा आहेत, त्यांच्याकडे सुद्धा जाणून घेणार आहोत की काय हा विषय होता. काय सांगणार मॅडम?
मुलांच्या शिक्षणाबाबतीत गैरव्यवहार चालू असल्यामुळे मुलांना शिक्षण देताना त्यांच्या बुद्धिमत्ताविषय हा त्यांना शिकवला जात नाही. मुलांना ते आता परीक्षा जवळ आली तर त्यांचा तो विषय शिकवलेला नाही, त्यामुळे मुलांचं नुकसान किती झालेलं आहे आणि त्यांच्या परीक्षा गुणवत्ता यादी गुणवत्ता वाढवून द्यायचं हा विषय पण त्याच्यात झालेला आहे.
शाळा अ, आज बंद ठेवणार आहे किंवा या संदर्भात काही तुम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना वगैरे काही निवेदन दिलं होतं किंवा याच्या अगोदर पूर्ण कल्पना त्यांना दिली होती का तुम्ही?
दिलेली, लेखी दिलेली.
मग त्यानंतर सुद्धा ते अद्याप इथं हजर झाले नाहीत. बरं, काय ह्याच्या पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
यापुढचं पाऊल ज्या मुलांना शिक्षण चांगलं मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करायला लागलो, त्याच्यामुळे शाळा बंद ठेवून त्यांनी आम्हाला परवा हे द्यावे की हमी द्यावी की आम्ही मुलांना चांगलं शिकवतो आणि चांगले शिक्षक आम्हाला मिळावेत आमच्या शाळेला, आमची शाळा चालू राहावी आणि शिक्षण मुलांना चांगलं मिळून मुलं चांगली आपली शिकून बाहेर पडावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
अ, काही पालकवर्ग सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे सुद्धा जाणून घेणार आहोत की त्यांच्या शाळेकडून काय अपेक्षा आहे किंवा मुलांच्याकडून ते अ, अभ्यासात काय त्यांची प्रगती, त्यांना खुश आहेत का? काय सांगाल तुम्ही?
आमची फक्त शिक्षकांना एवढीच विनंती आहे की त्यांनी मुलांचं चांगल्या पद्धतीने शिकवावं, त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं. दहा ते पाच या वेळेत मुलं त्यांच्या ताब्यात असतात, त्या वेळेत त्यांनी पूर्णपणे त्या मुलांच्यासाठी आणि मुलांच्याकडे लक्ष द्यावं द्यावं आणि त्या मुलांची पूर्णपणे तयारी चांगली करून घ्यावी, एवढीच शिक्षकांच्याकडून आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतंय मावशी?
मला वाटतंय म्हणजे मी पोराला आल्यावर मी घरात वाचून घेते रोज मारून, त्याला काही येत नाही. आणि परीक्षेत पेपर भेटल्या पंचवीस पन्नास वीस पैकी अठरा मार्क कशी पडते ती बघून पेपर लिहितो आम्ही, आम्ही बघूनच लिहितो पुस्तकात. मग आता असे मार्क पडायला लागले त्यांना दहावी कशी करायची का पुन्हा बारावीपासून शेण काढायला जायचं? पुढच्या पोरांच्या भविष्याचं काय आहे म्हणताना मी वरची वर सरासनी येऊन भेटली, सर त्याला वाचा येत नाही, इंग्रजी काय कळत नाही, त्याला एकोणीस मार्क कशी पडली? पोरं तरी म्हणते आमच्या सराला मार्क इंग्ल इंग्लिश वाचायलाच येत नाही आणि ह्याला एकोणीस मार्क दिली कशी तुम्ही? मी रोज घेते अभ्यास तर मला काय तो वाचून दावत नाही, मग मार्क कशी पडते ती? बघून जर आता पोरं पेपर लिहित असली तर पुन्हा दहावी बारावीला काय करणार पोरं? घरीच राहायला लागणार. एकदा विषय गेला की तो पुन्हा सुटत नाही आणि पुन्हा ते पोरगं दारून गुटखा प्यायला सुरूच करतंय. मग ही वळणावर जाण्यापरास शिक्षकावर दबाव आणून जर त्यांना आम्ही हे केलं, शिक्षण चांगलं द्या म्हणून सांगितलं, तर पुढची पिढी आमची सुधरेल का नाही? ही आता पिढी हाय, ही पिढी तरी फार वायाच गेली कोरोनापासून. मग ही काय होऊ नये म्हणून आम्ही सगळ्या शिक्षकांनी दबाव आणलाय आणि त्यांनी चांगल्या प्रतीनं आमच्या पोरासनी शिकवावं. त्यांच्याबद्दल आमची काय तक्रार नाही, आमच्या पोरासनी मारा करा पण शिक्षण चांगलं द्या, एवढंच आमची तक्रार आहे, बाकी काय नाही.
तर आपण पाहिलं की तर पालकांच्या सुद्धा मनातून की शिक्षण चांगलं भेटावं आणि मुलांना अ, मुलांच्या शिक्षण गुणवत्ता ही चांगली होण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि शिक्षकांनी सुद्धा याच्यावरती अ, लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. तर ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी आज शाळा बंद करण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. कॅमेरामॅन एकांत कांबळे समेत दिलीप मोहिते, एम चोवीस तास, सांगली.